तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत का? तर आता मी भांडी घासते. आता आमचं जेवण वगैरे झालं आज आत्ता. आणि हे म्हणजे सकाळी जॉब बघायसाठी गेलते आणि फायनली ह्यासनी जॉब भेटलेला आहे. आता ते फॉर्म भरायला जाणार आहेत. तर खूप म्हणजे आज आम्हाला आनंदाची गोष्ट पण आहे. आणि काल आमचा काल काल नाही, परवा दिवशी आमचं चॅनल मॉनेटाइज पण झालेलं आहे आणि ते पण आम्हाला खुशी आहे. आणि ह्यासनी मेन म्हणजे ह्यासनी जॉब भेटला आहे, तर खूप म्हणजे खूप बरं वाटतंय. आणि तुम्ही आता कंटिन्यू म्हणजे आमचे ब्लॉग तुम्ही रोज येतील आमचे कंटिन्यू ब्लॉग. तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज ब्लॉग बघत जावा आणि पूर्ण बघा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा जे नवीन असेल त्यांनी, आणि फुल फुल सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टाशिवाय काहीच होणार नाहीत. तर असेच आम्ही आमचे ब्लॉग आम्ही टाकत राहू रोज. तर तुम्ही फायनली म्हणजे रोज बघत जावा. आणि काही जर माझं चुकलं असलं तर <laughs> सॉरी हा, कारण मला बोलता येत नाही आहे. तर मी ट्राय तर करते, पण तुमचा सपोर्ट असला तर ते पण मी करू. पण मला ना शॉर्ट शॉर्ट हे व्हिडिओ बनवू वाटतात, पण काय करू, मला ना म्हणजे लाज वाटते बनवायला आणि म्हणजे अशी इच्छा होते खूप, पण काय करू, होत नाही आहे. बघू, ट्राय तर मी एकदा करणार आहे. जर झालं ना, जमलं ना, तर मी शॉर्ट पण व्हिडिओ टाकेन आणि ब्लॉग तर आमचे कंटिन्यू येतीलच. तर तुम्ही सगळ्यांनी फुल सपोर्ट करा. आणि तुम्ही बघू शकता, आता मी भांडी घासतीये. आत्ता जेवण झालं, तर कंटाळा पण आलेला आहे खूप. म्हणजे अशी दुपारची झोप तर येते, पण मला नाही एवढं झोपायला, म्हणून मी असा टाइमपास काहीतरी भांडी घास. सासू बोलते थोडंसं झोपून जाय, तर मला बरं वाटत नाही ना, माझी तब्येत बरी नाही आहे, तरी पण मी आपलं करते. माझी सासू सांगते दुपारचं राहू दे काम, झोपत जाईल, पण मी ऐकत नाही. मग ते खूप रागवतात <laughs> आणि ह्यांच्यासनी पण ह्यासनी पण बोलतात की ऐकत नाही माझं. आता भांडी झाली की मग हे जाणार आहेत फॉर्म भरायला आणि मग कधी येतात काय माहीत नाही. मग आम्ही बघू आता आमचं गप्पा, परत पिक्चर, मस्ती थोडीशी मुलं करतात. आता मुलासनी पण सुट्ट्या लागते. श्रावणीची परीक्षा आहे, श्रावणी नववीची परीक्षा आहे 25 तारखेपर्यंत. तर आणि आमचं एक सण येणार आहे. कोणता हो सण? आ आखाजी येणार आहे. तर तेव्हा पण आम्ही पुरणपोळी आणि आमरस बनवू. तर तुम्हाला तो पण ब्लॉग आम्ही करणार आहे. तर तुम्ही तो पण ब्लॉग बघा. म्हणजे असं चांगले चांगले ब्लॉग टाकू आम्ही, पण घरातले पण तुम्ही बघा आणि फुल सपोर्ट करा. आणि म्हणजे आमचा ब्लॉग पूर्ण बघत जावा तुम्ही आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब करा जे नवीन असेल त्यांनी. आणि प्लीज सपोर्ट करा. सपोर्टशिवाय आमचं म्हणजे पुढं चॅनल जाणार नाही आहे. तर प्लीज सपोर्ट करा.